नमस्कार. तर ॲक्च्युली आमच्या शेतामध्ये आईने मस्त झाडं लावली आहेत आणि त्या झाडांना दोन हे चिबूड लागले होते. तर आईने परवा आणला होता तो आणि आज तो मस्त पिकला आहे. तर आपण आज त्याला खाणार आहोत कापून मस्त साखर वगैरे टाकून. तर याला दुसऱ्या भाषेत काय म्हणतात माहीत नाही, पण आम्ही याला चिबूडच म्हणतो आणि माझा खूप आवडता फ्रूट आहे. तर हा याच्या आतमध्ये म्हणजे काकडीसारखाच आहे, फक्त याची टेस्ट गोड लागते आणि त्याच्या ज्या बिया आहेत त्या आपण उन्हाळ्यात वाळवून म्हणजे वाळवायला ठेवू शकतो आणि नंतर चिबुडाची झाडं पण म्हणजे वेली पण लावू शकतो. तर पहिल्यांदा आपण या बिया काढून घेऊया आणि याची ही साल काढून घ्यायची आहे, अलगद निघते. माझा चिबूड कापून रेडी आहे आणि आपण आता त्याच्यावरती थोडीशी साखर टाकणार आहे.